तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस येथील लक्ष्मी पतसंस्थेची एकतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. पलूस येथील लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची एकतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. संस्थेत सन दोन हजार तेवीस चोवीस या सालात वीस लाख एकसष्ट हजार इतका नफा झाला असून संस्थेने सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक संपतराव फाळके यांनी एकतीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना दिली. सभेचे अध्यक्ष व संस्थेचे चेअरमन अमित फाळके सभासद यांनी लक्ष्मी फोटोपूजन व दीप प्रज्वलन केलं. तसेच सांगली जिल्हा सहकारी बोर्डाचे विकास अधिकारी व अरुण गुजले यांनी सभासदांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य याचे प्रशिक्षण दिलं. प्रास्ताविक व स्वागत शाखा अधिकारी चंद्रकांत मदने यांनी केलं. संस्थेचे व्यवस्थापक अभिजित फाळके यांनी अहवाल वाचन केले. यावेळी बोलताना संस्थापक संपतराव फाळके यांनी मयत सभासद व्यक्तींच्या कुटुंबाला संस्थेतर्फे आर्थिक मदत देण्याची घोषणा केली. तसेच सभासदांना सोलर पॅनल बसवण्यासाठी संस्थेकडून कर्ज व अनुदान देण्याची घोषणा केली. यावेळी संस्थेचे सभासद एकनाथ राऊत, वसुली अधिकारी जी आर पाटील यांनी संस्थेच्या कामकाज व प्रगती याबाबत आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी व्हाईस चेअरमन धोंडीराम रेपाळ, मनोहर गोंदिल, धनंजय सूर्यवंशी, राजेंद्र जाधव, निवास भोसले, चंद्रकांत पवार, ॲडव्होकेट संदीप थोरात, शांताराम सूर्यवंशी, नंदकुमार काळे, संचालिका मनीषा पाटील, पूजा देसाई तसेच संस्थेचे ज्येष्ठ सभासद राजाराम माळी, आनंदराव संगपाळ, संभाजी माळी, नामदेव येसुगडे, सभासद, कर्मचारी वर्ग व पिग्मी एजंट उपस्थित होते.